खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. या वाक्याची हुबेहूब येथे प्रचिती आली आहे. हा खूप सुंदर असा अनुभव या दादांचा आज आपण येथे बघणार आहोत. या अनुभवातून आपल्याला खूप काही शिकायला मिळणार आहे. हे अनुभव बघण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. दैनंदिन आयुष्यात आपण अनेक व्यक्तींना भेटतो. त्यातील काही व्यक्ती आपल्याला निरपेक्ष मदत करतात. संकट काळात कोणीही मदतीला नाही. संकट दूर कसे होणार या चिंतनात असताना आपण देवाचे स्मरण करतो आणि अचानक एखादी व्यक्ती देवदूताप्रमाणे येऊन आपल्याला मदत करते व आपले संकट दूर होते. ही श्रद्धा आणि माणस माणुसकीच आपल्याला जगण्याचे बळ देते. मित्रांनो, एखाद्या भक्ताला देवाच्या दर्शनाची ओढ लागल्यास देव कोणत्या ना कोणत्या रूपात भक्ताची इच्छा पूर्ण करतो, असा अनुभव अनेक जण सांगतात. अशीच एका स्वामी भक्ताची कथा आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आयुष्याचे चटके बसून मनात होरपळलेला तो स्वामींच्या मंदिरात जाऊन आयुष्यातील अडचणींचा पाढा स्वामीसमोर रोज गायचा, वाचायचा, तक्रार करायचा. स्वामीच माऊली समजून त्याच्यावर रागवायचा. एकाएकी एकाएकी आयुष्य जगणारा हा, याला आई, वडील, भाऊ, बहीण असे कोणीही नव्हते. पोरका होता, एकटाच राहायचा. आयुष्यात अनेक दुःख भोगलेला तो फक्त स्वामींनाच आपलं सर्वस्व मानत. त्याच्याजवळ त्यांच्याजवळ तो आपले मन मोकळेपणाने खूप बोलायचा. रोज मठात जायचा, स्वामींशी बोलायचा. त्याचा हा रोजचा दिनक्रम होता. स्वतःच्या मनातील व्यथा तो स्वामींना व्यक्त करायचा. आपलं पुटपुटणं, त्रागा करणं कोणी ऐकू नये म्हणून तो गर्दी नसताना भर दुपारी तो स्वामी मंदिरात रोज जायचा. त्याचा हा दिनक्रम रोज चालू होता. मन मोकळं झाल्याने त्याला जगण्याचं बळ मिळायचं. बऱ्या वाईट अनुभवात स्वामी बरोबर आहेत याची त्याला अनुभूती स्वामींनी अनेक वेळेस दिली होती. एके दिवशी त्याला कामानिमित्त दुसऱ्या गावाला जावं लागलं. त्यामुळे त्याची आणि स्वामींची भेट ही दुपारी झाली नाही. काम आटपून तो परत संध्याकाळी आला. पण काय झालं की त्या दिवशी नेमकी गुरुवार होता. गुरुवारी असल्यामुळे मंदिरात खूप गर्दी होती आणि स्वामींच्या दर्शनाची ओढ त्याला व्याकुळ करत होती. परंतु तो काय तो म्हणे की नाही, मला काही झालं तरी आज मंदिरात जायचंच आहे. दिनक्रम तो दिनक्रम. व्याकुळ होऊन तो मंदिरात गेला. गुरुवार असल्याने भक्तांची रीघ लागलेली होती. आज स्वामींची संवाद होणार नाही या भावनेने तो हिरमुसला, द्विग द्विग्न झाला. प्रवासातल्या अनेक बाबी त्याला स्वामींना सांगायच्या होत्या. काय घडले, कसे घडले, कोणी काय केले याची सर्व माहिती त्याला स्वामींना द्यायची होती, पण त्याला देता आली नाही. गर्दी कमी व्हायची त्याने खूप वेळ वाट बघितली, पण गर्दी काही कमी व्हायचं नावच घेत नव्हती. गर्दी आणखीनच वाढत होती. त्यामुळे तो खूप नाराज झाला. तो स्वामींना नमस्कार करून मंदिराबाहेर तसेच नाराजीनेच बाहेर गेला. चप्पल ठेवली होती तिथे तो गेला आणि चप्पल घालण्यासाठी खाली वाकला. त्यावेळेस त्याचा तोल गेला आणि त्याला एक म्हाताऱ्या वृद्ध व्यक्तीने त्याला सांभाळले, आधार दिला. त्याच म्हाताऱ्याकडे पाहिलं आणि तो कृतज्ञ झाला. म्हातारा गृहस्थ म्हणाला, हेच माझं काम आहे रे. त्यानं गोंधळून विचारलं, असं हे बाबा असं का म्हणता आहेत, काय झालं, काय काम आहे? त्यावर ते म्हातारे गृहस्थ म्हणाले, कोणाचा तोल जाऊ नये म्हणून सावरायचं. तू आज रागावला नाहीस, भरभरून बोलला नाही आमच्याशी ना, मंदिरात तू थांबला नाही बराच वेळ, त्यामुळे आम्ही तुला भेटण्यासाठी स्वतः इथं वाट बघत तुझी बसलो आहे. मन मोकळेपणाने बोल. तू नाराज झालास म्हणून नाराज झाला की आम्हाला खूप बरं वाटतं. वाट पाहत बसलोय तुझी. अरे असा पाहतोस काय, मी तुझा स्वामी आहे. हे उद्गार ऐकल्यानंतर त्याचे मन भरून आले आणि तो स्वामीचरणावर कोसळला. त्यानं चरणांना घट्ट अशी मिठी मारली. त्याच्या डोळ्यातून घळाघळ घळाघळ अश्रू हे वाहू लागले. लोकांना हा विलाप नकळत होता, कळत नव्हता. वटवृक्षाने वृक्षाला त्याने घट्ट अशी मिठी मारली होती. त्याच्याकडे सर्वजण कुतूहलाने बघत होते. अशक्य ही शक्य करतील स्वामी. जर बघा, ह्या अनुभवातून आपल्याला हेच शिकायला भेटतं, म्हणजे जो नित्यक्रम असन, आपण ज्या नित्यक्रमाने जर स्वामींची सेवा केली तर स्वामींना पण आपली सवय होते आणि स्वामी पण आपल्याला त्यावेळेस आपली वाट बघत असतात. त्यामुळे नित्यक्रमाने जर केलेली सेवा ही खूप महत्त्वाची असते. स्वामींची केलेली कुठलीही सेवा, कुठलीही भक्ती ही कधीही वाया जाणार नाही. स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शन देणार आणि आपल्या सर्व इच्छा हे पूर्ण करणार. आपल्याला एखादी व्यक्ती भेटली म्हणजे आपल्याला असं समजतं की आपल्या आपल्यामुळे भेटली, तर नाही. जे कोणी मदतीला येतं, जे कोणी काही करतं, ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने आपल्या मदतीसाठी येत असतं.
ते आपल्याला स्वामी त्यांना आपली बुद्धी देतात आणि आपल्याकडे पाठवत असतात. त्यामुळे स्वामींचं घेतलेलं नाव कधीही वायाला जात नाही. काही तुमच्या आयुष्यात नाही भेटलं तरी चालेल, पण स्वामींना कधीही विसरायचं नाही, त्यांना कधीही सोडायचं नाही. एक दिवस असा येईल की त्या दिवशी स्वामी तुम्हाला इतकं देणार आहे की तुम्हाला त्यांच्याकडे मागण्याची गरजही पडणार नाही आहे. पण तेवढा संयम आपल्याला ठेवायचा आहे. संयम हा आता नाही आपल्यात तर असं चालणार नाही. स्वामी सेवेत आलं, स्वामी सेवा केली करायची म्हटलं की संयम हा खूप महत्त्वाचा आहे. स्वामी ज्यावेळेस आपली परीक्षा बघतात त्यावेळेस आपली झोळी ही फाटलेली नसावी. त्या झोळीत महाराज जे टाकणार आहे ते आपल्याला घेता आलं पाहिजे. त्यावेळेस आपण नेमकी झोपलेलं नसावं किंवा स्वामींना सोडून गेलेलं नसावं. हे ज्याप्रमाणे बाळाप्पाला स्वामींनी भरभरून दिलं तसंच स्वामी आपल्याला देणार आहे. जशी आपली भावना आहे तसे स्वामी आपल्याशी वागणार आहे, आपल्याला देणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने स्वामींची सेवा करा, अंतकरणापासून करा, श्रद्धेने करा. खरा होई जागा श्रद्धेसहित. आपल्या श्रद्धेने आपल्याला जागा होऊन महाराजांची सेवा करायची आहे. जो भक्त महाराजांची निष्काम भक्तीने सेवा करतो महाराजांना तो खूप प्रिय असतो. ज्याला पडद्याआड राहून काम करायचं आहे त्याचे सर्व महाराज प्रश्न सोडवत असतात. महाराज नेहमी म्हणायचे, तू मेरे काम पे तो मैं तेरे काम पे. जर आपण महाराजांसाठी काही केलं तर महाराज नक्की आपल्यासाठी करणार आहे. महाराजांकडे जाण्यासाठी आपण दहा पावले गेलं तर महाराज आपल्याकडे शंभर पावलांनी येणार आहे, हे तितकंच खरं आहे. त्यामुळे महाराजांची खूप मनापासून सेवा करा, सेवेकरी घडवा. महत्त्वाचं म्हणजे सेवेकरी घडवा. जे कोणी दुःखित पीडित आहेत त्यांना महाराजांचा हा राजमार्ग समजून सांगायचा आहे. यामुळे आपल्याला खूप आशीर्वाद मिळणार आहे आणि आपल्या ज्या काही समस्या आहे त्या सुटणार आहे. बघा, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा एका सुंदर अनुभव आणि व्हिडिओसोबत, महाराजांच्या माहितीसोबत. तर चला आपण येथेच थांबूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.